अरे, सहलीला येणार नव्ह?
अरे, आई बाबांना विचारायला पाहिजे.
अरे, जाऊया की आपण, लय मजा येत्या. ए व्हय व्हय, आई बाबांकडनं पैसे घे, जाऊया आपण सहलीला.
वय, आई बाबाकडून पैसे घेतो, जाऊया आपण सहलीला. आई, आमच्या शाळेची सहल जाणार आहे, 700 रुपये भरायला लावले.
700 रुपये? एवढं? काय गरज नाही सहलीला जायची.
आई, सगळी पोरं चालल्यात, मी पण जातो की.
अरे बा, तू मोठा झालास आणि तुला नोकरी लागली की नाही, मग आपण जायचं सगळी फिरायला.
अरू, टीचरांना सांग उद्या आई बाबा येत्यात आणि सहलीचे पैसे भरत्यात म्हणून. हं? आम्ही उद्या दुपारी येतो आणि तुझे पैसे भरतो. हं?
बाबा, श्लोकदा विराजला सांगून येतो मी.
सांगून येत जा.
अहो, कशाला उगाच 700 रुपये भरायला पाहिजे? वायफळ खर्चा नाही त्यो. तुमचा 2 दिवसाचा पगार आहे त्यो.
स्वाते, एकदा ना माझ्या शाळेची सहल चालली होती आणि पैसे भरायचे होते फक्त 15 रुपये आणि ते 15 रुपये सुद्धा माझ्या आईकडे नव्हते. पहिली ते दहावी एवढ्या शाळेतल्या सहल गेल्या, पण त्या एकाही सहलीला मी गेलो नाही. पण ते दुःख मी माझ्या पोरग्याला अनुभवू देणार नाही, कारण तो फिरला तर त्याच्याबरोबर मलाही फिरल्यासारखं होईल. त्यावेळी सहलीसाठी पैसे नव्हते, पण आईच्या डोळ्यात माझ्यासाठी एक आनंदाची चमक होती. पण परिस्थिती पुढे ती हतबल होती, ती काही करू शकत नव्हती. पण आज माझ्यावर एवढी परिस्थिती वाईट नाहीये, थोडं सेव्हिंग कमी होईल आपलं, होऊ दे. उद्या आपल्या पोराने लाख रुपये जरी कमवले, पण त्याच्या आयुष्यात हा शाळेच्या सहलीचा दिवस परत कधी येणार नाही.